वा
आड मी आलो घा महामूढ
हम्म
विचार न करिता
मूढ,
दृढ केला कैवाड संग्रामा.
आमच्याकडे विचार नाही, आमची वानराची जात आहे हनुमान, आणि तुझ्यामुळे आम्ही रामाच्या भक्ती लागलो. माय बापा, माणूस कुणाच्या तरी संगतीनच देवाच्या भक्तीला लागतं, विनाकारण लागत नाही. संताचे संगती आणि म्हणून हा कुणीतरी संगतीनच, नाहीतर एक चांगली गाय चोरट्या गायच्या संगतीला लागली, चांगली गाय चोरट्या गायच्या संगतीला लागली आणि तिच्या बरोबर दुसऱ्याच कडूळ खायला गेली. चोरटी गाय पळून आली, चांगल्याची गाय सापडली, ओढणे वाहे निरंतर. तिच्या गळ्यात एवढं मोठं लाकूड मालकानं बांधलं. काय झालं काय मावशी काय माय, तिच्या संगतीला गेले आणि लोंढ अडकून बसले. संगतीला माझा मुद्दा आहे, परमार्थ करणाऱ्याच्या संगतीला लागा, तुम्ही परमार्थीच होणार. आणि चोराच्या संगतीला लागा,
बैसता चोरा पाशी तैसी होय बुद्धी देखताची मन.
देखताची चिंदी भजन चला.
तुझिया संग्रामा भक्तीचे पावल बंधन प्राप्ती सुटल रामाना व्रती क्षमा मारुती मज कीजे.
ए मारुत्या मला माफ कर. काय होत आहे, उतावळेपणा केला की माणूस बंधनात पडल्याशिवाय राहत. पाऊल उचलेतानी माणसाने विचार करावा. विचारा वाचून न पविजे समाधान. मी विचार केला नाही, तुझं युद्ध चालू असताना मी तुझ्या गासाच्या आड आलो आलो ना, मी बंधनात अडकलो. दुसरे माणसानं बोलविलं तर जावा, नाही बोलविल्यावर जाऊ नाही. जिथं बोलविलं तिथं सन्मान. जिस घर में आदर मान नहीं उस घर में जाना ना चाहिए. ज्या घरात ज्या कार्यक्रमात आपल्याला आवर्जून बोलवलं नाही तिथं बळच <laughs> मी असा मी तसा, तू तुझ्या घरी. मला सांगायचं सुग्रीव, सुग्रीव बिन बोलाय मेहमान गया, बिना बोलवल्याचा गेला, त्याला मान मिळाला का? अपमान झाला, बंधन पाहावं लागलं. कुंभकर्णानं बगलात मारला आणि फजिती झाली. चला
मी पूर्व सुग्रीव प्राप्त राशी केवी सापडलो कुंभकर्णासी तुझिया संग्रामा विपेक्ष पासी त्या पासी मी अडकलो.
माझ्या अंगी मूर्खपण त्या मज करवी Ramayan.
मी तव अनाथ पद्महीन मतिमंत.
अपराध
मला काय कळत नाही, तुझ्या घासाच्या आड आलो. अरे तू Ramayan चांगलं चाललं होतं, तू कुंभकर्णाचं तू Ramayan चांगलं चाललं होतं. मला वाटलं चाळक महाराजालाच कसं काय इतक्या तारखे भेटायला लागले, ते तारखेमुळे तर येणं व्हायना त्यांचं, नाही तर ये दर शनिवारी माझ्यापाशी असेल. कसं आहे मारुतीरायाची कृपा, साधू संतांची कृपा झाली का, संत कृपा झाली आणि इमारत पळाली. नाहीतर आता हो सांगतो एक मिनिट, चाळक महाराज सुरुवातीला आले आणि आम्ही म्हणलं Ramayan सांगायला बसा, तर असं बुडापासून शेंड्यापासून तर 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 कापत होते. म्हणे दादा मला वाचायलाच बसू द्या. म्हणलं करू द्या, काही अडचण येणार नाही, चलू द्या. म्हणलं आता एक दिवस रिकामा नाही बाबाचा. अरे साधूची कृपा, हे मोठा साधू आहे ते मा अंगद मा आपला सुग्रीव म्हणला तुझ्या घासाच्या आड आलो, तुझी कृपा रामाची कृपा झाली म्हणून जगून आलो, नाही तर तिकडं मेलो होतो.
जेव्हा आठवला श्री रघुनाथ हनुमान प्रताप कृपा समर्थ, तेणे झालो नित्यमुक्त जाणो निश्चित कपिवर्या.
शाबास. ए कपिवर्या, कपिवर्या कोण आहे? अरे राजा हाय, परधान म्हणतोय कपिवर्या. ए राजा, मनानं राजा माणूस पाहिजे. राजा कसा असावा माणूस? मनानं. लोक सुद्धा म्हणते काय राजासारखं मन आहे त्या माणसाचं. अहो किती बी संकट येऊ द्या, किती त्याची निंदा करू द्या, किती नालस्ती करू द्या, तरी अजून डगमगत नाही. खरा मनानं माणूस राजा तोय. तसाच राजा सुग्रीव आहे. राजा म्हणतोय हनुमानीला, बाबा तुझ्या आशीर्वादामुळं वाचून आलो.
तुवा भेटविले
रघुनाथा
तो तू आम्हासी समस्त, जे जे केले म्या युद्ध तो
वा आता हे समस्ता क्षमा कीजिए, तुवाच भेटविले रघुनाथा.
क्षमा समस्त.
मला सांगा, रामाची, सुग्रीवाची, नळाची, निळाची, सगळ्या वानराची ओळख कुणी करून दिली? एकट्या हनुमानीनं. एकटा हनुमानजीच नसता तर या वानराच्या जातीला किंमत मिळाली असती का? कोणी विचारलं असतं? आमच्या तुकाराम महाराजाचं एक प्रमाण आहे, सकाळी सकाळी माणसानं माकडाचं तोंड पाहायचं नाही. सकाळी उठलं जर घरावर वानर असलं का आपला दिवस बोर जाणार.
बरोबर आहे नाही? वानराचं तोंड सकाळी सकाळी बघायचं नाही. पण तुकाराम महाराजांनी पुन्हा म्हणलं, काय भक्तीच्या त्या वाटा आणि मज दावाव्या सुवाटा. त्या तुकोबरायाला तो आमच्या मारुतरायाकडे शरणागती पत्करावं लागली. एकदा नाही दोनदा. शरण शरणची हनुमंता. आणि काय करा, कशी भक्ती असती तेवढी आम्हाला तुम्ही दाखवा. म्हणजे वानरात येऊनी जन्माला मरकट, त्याशी म्हणावया कनिष्ठ, वैष्णवा माझी अति श्रेष्ठ, आईचा पापिष्ट कोण. मागे पुढे झालं झालं. पण माकडाच्या कुळात जन्माला तरी सगळ्यापेक्षा श्रेष्ठ जन्माला. कशामुळं? रामाच्या संगतीत आला आणि वाल्याचा वाल्मिकी झाला. चला
ऐकोनी सुग्रीवाचे वचन, हनुमान घाली लोटांगण. ये रे दिदले आलिंगन समाधान श्रीराम.
दिदले आलिंगन समाधान. बघा आता कसं घोटाळा येऊ ऐका ना, झाला का नाही घोटाळा? सुग्रीव मारुतरायाच्या पाया पडला आणि मारुतराया सुग्रीवाच्या पाया पडलं. एक राजा आणि एक प्रधान आहे. आपल्याला इतक्या मोठ्या खोलात जायची गरज नाही. एक परमान देहात ठेवायचं. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे चरण एकमेका. कोणी म्हणतंय का ह्या बारका वारकरी याच्या पाया कसं पडाव? कुणी म्हणतंय का ह्या आर्थिक म्हातारा माणूस आहे याच्या पाया कसं पडाव? परमार्थात आल्यावर लवचिक व्हायचं, लवचिक. ते एकामेकाच्या पाया पडायला लागले. मा रामाला वाटलं मारुतराया सुग्रीवावर नाराज होते, सुग्रीव मारुतरायावर नाराज होता, पण दोघं एकामेकाच्या पाया पडायला लागलेला आनंद कुणाला? रामाला झाला. जसं दोन लेकरं बारके बारके त्यांचे भांडण लागाव आणि आईने स्वयंपाक कराव, ए जेवायला बसा, ते म्हणते मला नाही जेवायचं, ए तुला मला अजिबात जेवायचं नाही का, ते मला भांडलाय, हे म्हणतात ते मला भांडलाय. दोन्ही लेकरं रुसून बसावं आणि त्यांच्यामध्ये माईनं समझोता घाला आणि एका ताटामध्ये दोघाला जीव घालावा आणि त्यावेळेस आईच्या अंतकरणाचं समाधान. बाळाच्या मुखात आई घास घालते, त्या माईला समाधान वेगळंच असतंय. पण ज्यावेळेस दोन्ही आपल्या माई लेकर आपल्या भावाभावाचं जर भांडण लागलं, एकाचं तोंड तिकडं एकाचं तोंड इकडं, तर त्या माईला वाटतंय मी ह्यांचे भांडण लागायच्या आधी मेले असते तर, असं माईला वाटत असतं. पण त्या माईच्या भावनाचा कोणी कदर करीत नाही. रामाला यांचे दोघांचे एका जागेवर पाहिल्यावर आनंद झाला.
दोघाचे गेले गुण गुण, दोघांना ठवे घेपलो एका जनार्दना शरण, कृपा पूर्ण श्रीरामाची.
मालूम आहे झालं एका जनार्दना शरण. लय रागावून बघत होता तिथून, कवा याचं एका जनार्दन होतंय, लय राखणदार आहे आमचा मोठा. काय झालं? नाथ बाबा आपल्या गुरुला शरणागती पत्करली, गुरुला शरणागती पत्करली आणि प्रभू रामचंद्राला समाधान झालं. माय बापा, शिष्याचा आनंद हा गुरुला आनंद असतोय, हा भक्ताचा आनंद हा देवाला आनंद असतोय आणि लेकराचा आनंद हा मायबापाला आनंद असतोय. तीन ते आलेलं आहे. सुग्रीवाचा आणि मारुतरायाचा आनंद रामाला झाला. एकनाथ महाराजांनी Ramayan लिहिलेला आनंद जनार्दन स्वामीला झाला आणि मारुतरायानं काम केलेला काम मालकाला झाला, आनंद झाला. नाथबाबांनी आपल्या गुरुला शरणागती पत्करली आणि अध्याय संपला. पुढच्या शनिवारी बहुतेक कुंभकर्ण
करिता राम नाम स्मरण सुग्रीवे विठंबिला.
कुंभकर्ण
एका जनार्दना शरण, गोड निरूपण पुढे आहे.
पुढे असे पुढे गोड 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 तुझे नाम विठोबा आवडते मज, तुझे विचारिता मना येतसे लाज, गोड तुझे नाम विठोबा अमृतारुणी गोड मन माझे जिही गोड तीन अक्षरांचा रस अमृत दयास फिके पुढे. इतकं गोड आहे बघा, घ्यावंच वाटतंय, घ्यावंच वाटतंय, घ्यावंच वाटतंय. आणि काही लोकांना शुगर झालेली असते, त्याच्यामुळे त्यांना गोड चांगलं लागत नाही. शुगर झाली म्हणजे देवदेवाचा इटा आला असं म्हणायचं. आता झालं तर आमच्यासारख्याला पण काय आम्हाला अजून देवदेवाचा इट येऊ नाही, बाकीचं काही का नका खायला वेळात ना, पण देवाचा इट येऊ नाही. Ramayan गोड आहे, ऐकलं तरी ऐकावंच वाटतंय, किती वाचलं तरी वाचावंच वाटतंय आणि सांगितलं तरी सांगावंच वाटतंय. अजून कुणाला रामायणाचा कटाळा आलेला माणूस जगात आपल्या महाराष्ट्रामध्ये नंबर एकला संत आहे, त्यांचं एकमेव कार्य Ramayan सांगणं. हरिभक्तपरायण रामराव महाराज डोक असा वक्ता पुन्हा होणे नाही. डोक महाराजाचं कीर्तन मागलं प्रमाण पुढं पुढचं चरण मागे याला काय ताकद आहे? त्याला ताकद काय? Ramayan. माऊली दादा, माऊली दादाचा विषय काय होता? फक्त Ramayan, बरोबर आहे? Ramayan Ramayan माणसाला लय मोठं करते हो, पण रामायणात अशी बुडी घेतली पाहिजे. वर आलं का काय ते स्टेजवर बसलो होतो ना, त्याच्यामुळे तसं करतो ते. हा, झालं, अभ्यास संपलेला आहे. आजच्या दोन मिनिट बरं का, दोन आजच्या पंक्तीचे यजमान दोन मिनिट घ्या, दोन मिनिट काय पडतो तुमच्या. पांडुरंग नरसू सावंत धारूर या जोडीनं ताईसाहेब बी आहेत आणि त्यांचे मालक दोघांनी माने मामा किती दिवस झाला पंगत घातलेली? आज चार पाच महिने झालं. माने मामाला मध्यस्थी घातलं. ताईसाहेब आणि माने मामा माझ्याकडे आले, महाराज पंगत द्या. बघा, माणसाला दान करायचं असलं धनाची गरज लागत नाही, मन उदार पाहिजे. ताई तुमचा अपमान करायला लागलो नाही, तुमचा सन्मान करायला लागलोय. आमच्या ताईचा आणि त्यांच्या मालकाचा धंदा आहे बाजारात माळवं विकणे, बिझनेस. मुलं बी काहीतरी उद्योगच करतात, पण घरातला माणूस बसून नाही. मालकाचं एक दुकान असतंय आणि ताई साहेबाचं, बरोबर आहे का? चुकत आहे माझं कुठं कुठे ताई? बरोबर आहे ना? हा, अरे उदार माणूस असा लागतंय. पैसे काय जाऊ दे तिकडं, पैसे असते तर सगळ्याजवळ, पण खर्चायची बी उदारता पाहिजे ना. एक ते काय म्हणते, दाता भवती बांधवा, बोलायला सांगायला मला.